मुंबई मुंबई शहर व मुंबई उपनगरात श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धेचा थरार वेगवेगळ्या बावीस ठिकाणी सुरू आहे. मुंबईतील क्रीडा क्षेत्रात कालचा दिवस गाजवला तो मल्लखांब या खेळाने. या स्पर्धा महाराष्ट्र राज्य शासन, मुंबई महापालिका आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमाने व मुंबई पोलीस, मुंबई विद्यापीठ, एस एन डी टी विद्यापीठ व मुंबई शहर आणि मुंबई उपनगर येथील संबंधित क्रीडा संघटना यांच्या सहकार्याने आमदार मंगलप्रभात लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्याची मल्लखांब स्पर्धा समता क्रीडा भवन, कांदिवली पश्चिम येथे पार पडली. ही स्पर्धा चार विभागात घेण्यात आली. सदर स्पर्धेत अठ्ठावीस संघांचा समावेश होता, तर दोनशे पन्नास खेळाडूंनी यामध्ये भाग घेतला होता. मल्लखांबमध्ये दहिसर ते मालाड विभागात सांघिक विजेतेपद प्रकारात चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात दहिसर स्पोर्ट्स फाउंडेशन, राहुल इन्स्टिट्यूट व समता क्रीडा भवन यांनी, तर मुलींच्या गटामध्ये समता क्रीडा भवन, सुविद्यालय बोरिवली, दहिसर यांनी अनुक्रमे पहिले तीन क्रमांक पटकावले. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात समता क्रीडा भवन, विद्या मंदिर दहिसर व दहिसर स्पोर्ट्स फाउंडेशन, तर मुलींच्या गटामध्ये समता क्रीडा भवन, विद्या मंदिर दहिसर व एन डी पाटील शाळा यांनी अनुक्रमे पहिले तीन क्रमांक पटकावले. एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटात समता क्रीडा भवन, तर मुलींच्या गटात Borivali sports culture and centre, Samata Krida Bhavan व बी एस बाफना यांनी अनुक्रमे पहिले तीन क्रमांक पटकावले. अंधेरी ते गोरेगाव विभागात सांघिक विजेतेपद प्रकारात चौदा व एकोणीस वर्षाखालील मुलांच्या वयोगटात गोरेगाव जिमखान्याने विजेतेपद पटकावले, तर चौदा व एकोणीस वर्षाखालील मुलींच्या गटात सुद्धा गोरेगाव जिमखान्यानेच विजेतेपद मिळवले. वांद्रे ते विलेपार्ले विभागात सांघिक विजेतेपद प्रकारात चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात साने गुरुजी आरोग्य मंदिर, पार्लेश्वर व्यायामशाळा व शिर्षेकर महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी, तर मुलींच्या गटामध्ये श्री पार्लेश्वर व्यायामशाळा, साने गुरुजी आरोग्य मंदिर व वाईल्ड फॉक्स, तर सतरा वर्षाखालील मुलांच्या व मुलींच्या गटामध्ये साने गुरुजी आरोग्य मंदिर, पार्लेश्वर व्यायामशाळा यांनी अनुक्रमे पहिला व दुसरा क्रमांक पटकावला. एकोणीस वर्षाखालील मुलींच्या गटात पार्लेश्वर व्यायामशाळा, साने गुरुजी आरोग्य मंदिर यांनी पहिला व दुसरा क्रमांक पटकावला. चेंबूर ते मुलुंड विभागात सांघिक विजेतेपद प्रकारात चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात Mallakhamb innovator, Sukhhara sports academy, Pritesh Mallakhamb academy, तर मुलींच्या गटामध्ये troubling academy Chembur, R D A V A व अंशुल स्पोर्ट्स अकॅडमी यांनी अनुक्रमे पहिले तीन क्रमांक पटकावले.